नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. माजी गृहमंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते अनिल देशमुख आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात आरोप प्रत्यारोपाच्या फेरी सातत्याने सुरू आहे. हे सर्व सुरू असताना यामध्येच आता उद्योगपती मुकेश अंबानी यांच्या घराबाहेर बॉम्ब ठेवल्याप्रकरणी अटकेत असलेला माजी पोलीस अधिकारी सचिन वाझे यांनी आता राष्ट्रवादीचे नेते अनिल देशमुख यांच्यासह जयंत पाटील यांच्यावरती गंभीर आरोप करत राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडवून दिली आहे. दरम्यान अनिल देशमुख हे त्यांच्या स्वयंसहाय्यकाच्या माध्यमातून पैसे घ्यायचे याचे पुरावे मी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे दिले आहेत. मी नार्को टेस्ट देखील करायला तयार आहे, असं मोठं आणि महत्त्वाचं विधान सचिन वाझे यांनी करत अनिल देशमुख यांच्यासह जयंत पाटील यांच्या नावाचा उल्लेख केला आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली असून अनिल देशमुख यांच्यासह जयंत पाटील हे देखील अडचणीत आले आहेत. नुकतंच प्रसारमाध्यमांशी बोलत असताना सचिन वाझे यांनी म्हटलं आहे, माझ्याकडे सगळे पुरावे आहेत. अनिल देशमुख स्वयंसहाय्यकाच्या माध्यमातून पैसे घेत होते याचे पुरावे मी सीबीआयकडे दिले आहेत. त्याचबरोबर जयंत पाटील हे देखील या प्रकरणात पैसे घ्यायचे असं देखील यावेळी वाझे यांनी म्हटलं आहे. देवेंद्र फडणवीस यांना लिहिलेल्या पत्रामध्ये जयंत पाटील यांचं देखील नाव घेण्यात आलं आहे. त्यामुळे जयंत पाटील हे देखील अडचणीत आले आहे. दरम्यान गेल्या काही दिवसापासून सातत्यानं राष्ट्रवादीचे नेते आणि राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्याकडून देवेंद्र फडणवीस यांचं नाव घेत फडणवीस यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप करण्यात येत आहे. एवढंच नाही तर फडणवीस यांच्याविरोधात माझ्याकडे व्हिडिओ पुरावे आहेत, ते मी सादर करणार असल्याचं अनिल देशमुख यांच्याकडून आव्हान देण्यात आलं होतं आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून फडणवीस यांनी देखील तुमच्याकडे जे पुरावे आहेत, जे काही व्हिडिओ आहेत ते अगोदर दाखवा, त्यानंतर मी माझा पेनड्राईव्ह बाहेर काढतो असा इशारा दिला होता. त्यामुळे देशमुख आणि फडणवीस यांच्यातील वाद चांगलाच पेटला होता. त्यामुळे आता देशमुख आणि फडणवीस यांच्यातील हा वाद टोकाला गेला आहे. मात्र हे सर्व सुरू असताना यामध्येच आता माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंह यांनी अनिल देशमुख आणि जयंत पाटील यांच्यावरती आरोप केल्यानं अनिल देशमुख यांच्यासह जयंत पाटील हे देखील अडचणीत आले असल्याचं बोललं जात आहे. मात्र या संदर्भात आगामी कालावधीमध्ये नेमकं काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.